मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 13 दिवस पूर्ण झालेत. 13व्या दिवशी शरद पवार आणि देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आहे आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा आज देशमुख कुटुंबियांची शरद पवार यांनी भेट घेतल्यानंतर त्यांनी पण भेट घेतली आहे. यावेळी शरद पवार यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या मुलीचे शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे आणि कुटुंबाला आम्ही मदत करू आणि देशमुख कुटुंबाला आणि मसाजोग ग्रामस्थांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सुद्धा शरद पवार यांनी बोलले आहेत. परंतु शरद पवार यांनी भेट घेऊन परभणीकडे मार्गस्थ झाल्यानंतर अजित पवार सुद्धा मसाजोगमध्ये देशमुख कुटुंबियांची भेट घेण्यासाठी पोहोचले. त्यांची देशमुख कुटुंबियांसोबत धावती भेट झाली आहे. यावेळी ग्रामस्थांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी सुद्धा केली होती. धनंजय मुंडे यांचे मंत्रिपद काढा व कोणतेही पद देऊ नका अशा प्रकारच्या घोषणा ग्रामस्थांनी केल्या होत्या. अजित पवार आणि शरद पवार यांनी भेट दिल्यानंतर आम्ही सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्याशी संवाद साधलाय. नेमकं काय म्हणाले धनंजय देशमुख, आपण पाहूया.
काय सांगाल, आज शरद पवारांसह उपमुख्यमंत्र्यांनी भेट घेतली, काय आश्वासन दिले, तुम्ही काय मागणी केली?
सकाळी 12:30च्या दरम्यान शरद पवार साहेब इथं मसाजोगमध्ये आले. प्रथम त्यांनी कुटुंबाचं सांत्वन केलं, कुटुंबाची चर्चा केली, धीर दिला कुटुंबाला, कुटुंबाचं सगळं ऐकून घेतलं. त्यांच्या ज्या भावना होत्या, ज्या वेदना होत्या, ज्या त्रास झाला, जी एवढी मोठी पोकळी पडली कुटुंबात मोठी, तर त्याविषयी त्यांनी चर्चा केली. परत इकडे येऊन सगळ्यांना एक विश्वासपूर्वक बोलले की ही लढाई जी आहे न्यायाची, त्यासोबत आम्ही न्याय मिळेपर्यंत थांबू किंवा आम्हाला कुठली पण जिम्मेदारी द्या. जे लोकप्रतिनिधी आले होते त्यांनी देखील पवार साहेबांना सांगितलं की जे गाववाले आम्हाला जिम्मेदारी देतील, जे गाववाले आम्हाला काही सांगतील त्यावर आम्ही शब्द देतो की आम्ही देशमुख कुटुंबासोबत राहू.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भेट दिली, त्यांच्याकडे काय मागणी केली तुम्ही आणि काय अपेक्षा आहे?
त्यांना अपेक्षा आहेत की 2 दिवसामध्ये त्यांना आपण सांगितलं की हे सगळे बंद करा. माझी विनंती आहे म्हणलं हात जोडून तुम्हाला दादा, की 2 दिवसामध्ये आरोपी जेरबंद करा. तर त्यांनी सांगितलं की विश्वास ठेवा, मी जे बोलतो तेच करतो, माझी अशी ख्याती आहे. तर आपण थांबू, त्यांना 2 दिवसांना काही जास्त फरक नाही पडणार आणि आरोपी जेरबंद व्हायची वाट बघूया.
त्यांनी अगदी धावती भेट दिली, परत जात असताना काही प्रमाणात घोषणाबाजी झाली, हा काय नेमका प्रकार?
आता 13 दिवस झाले ना, जे आरोपी आहेत पहिले 3 पकडलेले आणि पुन्हा एक, त्याच्यावर त्यांनी काय आरोपी अजून पकडलेले नाहीत. मग त्या जनमानसातल्या गावकऱ्यांच्या महिलांच्या ज्या भावना आहेत त्या कुठेतरी व्यक्त होणार ना. त्यांनी कुणाला मागायचं? मी बोलतोय तुम्हाला, मी सांगतोय, मी समजवतोय सगळ्यांना, मला धीर देत आहेत सगळे, पण त्यांचा पण आता एक अंत झाला ना ज्या गोष्टीचा. त्यांना पण आशा होती ना की सगळं या विधीच्या अगोदर सगळ्या गोष्टी होतील असं त्यांना अपेक्षा होती, म्हणून त्यांनी त्या त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
नवे SP आता रुजू झालेले आहेत, त्यांच्याकडून काय अपेक्षा करतात? कसा तपास झाला पाहिजे?
त्यांनी तडकाफडकी सगळं सूत्र हलवून आरोपीला त्यांनी लवकरात लवकर अटक करावी.